सण असा कोकणामध्ये शिमगा म्हणजे मोठ्या उत्सवाने झाला का केला जातो सर.
मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. Shimgostav अगदी कोकणात जोरदार चालू आहे. मी आता आलो आहे वाघिवण्यामध्ये राजू मामांच्या घरी. मी आता आत्तेच्या घरी गेलो, तिकडे भेटलो आत्तेला, त्याच्यानंतर मामांच्या इथे गेलो आणि आता राजू मामांच्या इथे आलो आहे. इथे पालखी बसणार, त्याचबरोबर खेळ्यांचं जेवण आहे. तर या ब्लॉगच्या माध्यमातून आपण वाघिवणे गावच्या पालखीचं दर्शन घेणार आहोत. सो म्हणजे हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. सो आता तुम्ही पाहू शकता वाघिवण्याचा कमाल असं माहोल आहे आणि मी तुम्हाला गावही दाखवतो वाघिवण्याचं कशा पद्धतीने. बाबा छोटी कंपनी आहे. हाय कर, नाव सांग तुझं नाव.
नाव सांग.
नाव सांगायला लाजते. राजू मामा, काय सांगाल तुम्ही पालखी आले घरी आणि काय सांगाल एकंदर माहोल कसा असेल, काय असेल आज पालख्यांना जेवण? मी तुम्हाला राजू मामांची ओळख करून देतो. हे राजू मामा आहेत. राजू मामा, काय सांगाल आज पालखी येते आपल्या घरी आणि तुम्ही खास आज दुपारच्या जेवणाचा बेत ठेवलाय, तर काय सांगाल, दोन शब्द सांगा पालखीबद्दल. आणि
पालखीसाठी खाली देवाला खाली गोड नैवेद्य आणि हौशेने तिला खाली आपल्या घरी जेवण आहे, बाकी काही नाही.
तर मंडळी, आज राजू मामांच्या इथे खास स्पेशल हौशेने त्याने जेवण घातलेलं आहे. आणि कसं असतं कोकणात मुळात शिमगा म्हटल्यानंतर प्रत्येकाचा आवडता सण असतो, त्याच्यामुळे प्रत्येकजण घरी गेल्यानंतर काही ना काही तर नैवेद्य म्हणा किंवा दुपारचं जेवण म्हणा किंवा स्वखुशीने काहीतरी गोड हातावरती ठेवतो.
असं
जसं आपण म्हणतो ना, आपण हात पुढे केलं साखर ठेवतो, त्याप्रमाणे काही ना काहीतरी मिळतं. आता आत्ते आले, आत्तेच्या आत्याच्या घरी जाऊन आलोय. आत्ते, जयेश आता व्हिडिओ बघतो, हाय कर. हे बघा आत्ते आले, आता आत्याचं घर पण बघणार आहोत.
हाय.
सांग आते, शिमग्याबद्दल सांग, दोन शब्द सांग काहीतरी.
दोन शब्द बोल.
दोन शब्द बोल.
बोल. मी हौशेने पालखीसाठी आलेली आहे.
बोल बोल. आते दरवर्षी पालखीला येतेच गावी, काय सांगशील?
दरवर्षी मी पालखीसाठी मुंबईवरून येतेच. मला काय मुंबईला आवडत नाही, मला शिम होलीला यायलाच आवडतं पालखीसाठी.
पालखीला एकटी चालेस का कोण कोण आहे सोबत? जयेश आता वगैरे?
नाही नाही, मी एकटीच आली, पण मी देवासाठी आली मी.
हा, ही आत्या आहे वाघुण्याची आणि ही दरवर्षी पालखीला येते मुंबईमध्ये. आणि हा बघा, हा वाघिवण्याचा सुंदर असा गाव आणि या गावामध्ये स इथे पालखीत आता घरात आगमन होणार आहे थोड्याच वेळात. सो आपण पुढे हा ब्लॉग कंटिन्यू बघूयात. हे बघा इकडे,
बोलायला.
हे बघा मंडळी, काही वेळातच पालखीचं आगमन होणार आहे. इकडे येते बघा, पाहू शकता.
आता काढलं आता ते वरती. आता इथं आधी थांबा, इथे बसूया आता. हा, हे आता काढलं ना.
चला.
हा, हे तर. हे नाही. ते जाल बरोबर मधोमध. एकदम भिंतीला चिकटवा इकडं. ए, मागं घ्या, मागं घ्या इकडं.
मामी पानं आहे ना खाली घमेल असेल त्याच्यामध्ये ठेवा, म्हणजे बैलाला खायला.
तर मंडळी, आपण आता वाघिवण्याचा भैरीदेव या ग्रामदेव ग्रामदेवतेचं दर्शन घेऊ शकता.
भैरी जाकमता हां
आणि आपण आता या ग्रामदेवतेचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि अनुभवी पाटील म्हणू शकतो त्याच्यासोबत आपण बोलणार.
हां
काका, नाव सांगा आणि एकंदर काय अनुभव आहे, कशा पद कशा पद्धतीने हा सण साजरा केला जातो, थोडक्यात माहिती सांगा.
हा माझं नाव हां हा हा सण असा कोकणामध्ये शिमगा म्हणजे मोठ्या उत्सवाने सण झाला का केला जातो सर जोरात. ती देवाची आम्ही घरोघरी Palkhi येते, गाव ग्रामदेवताची घरोघरी म्हणजे आपले गाऱ्हाणं ऐकण्यासाठी देव येतो. मग आपले काय गाऱ्हाणं असतात ते देवाला सांगायचे, मग देव आपले ते गाऱ्हाणं ऐकून आपली मनोकामना पूर्ण करतो. अशी अशी न नव नवसं करतो आम्ही दरवर्षी आणि साजरा मोठा उत्सवाने करतो आम्ही. आमचा गाव वाघिवण्याचा देव वाघिवण्याचा भैरी जाकमता रौलोबा महादेवा जोगेश्वरी कालेश्वरी कालकाय फुगाई देवी धरणकरी सतीदेव दरवादेव हे असे आमचे देवांची नावं आहेत. हे असं आम्ही हे हे सण आम्ही दर वर्षाप्रमाणे साजरा मोठ्या आनंदाने उत्सव करतो आम्ही. हा आम्ही चार गाव गावात बाहेर नेतो आम्ही कोकणामध्ये. त्यांची काही लोकांचे नवसं असतात, ते नवसं आम्ही त्यांच्या पा देव तुमचा पुरा करून देतो. लोकांची जी काय इच्छा असेल ती पूर्ण करून देतो. असे एक एक कोकणातली परंपरा आहे.
मी काय नव्या पिढीला संदेश द्याल शिमग्याला खास या की?
हां, नवीन पिढीला असा आवर्जून या की दरवर्षी भले मे महिन्यात येऊ नका, पण शिमग्याला आवर्जून यावा. कारण आपला देव आपल्या वर्षाचे बारा महिने देव देवळामध्ये असतो, पण असा एकच सण असा आहे की शिमग्यामध्ये आपल्या घरात दारात उभा राहू देव राहतो आपलं गाऱ्हाणं ऐकण्यासाठी, की तुमच्या माझे भक्तगण किती सुखी आहेत दुःखी आहेत ते ऐकण्यासाठी गाऱ्हाणं गाणं तिथे येतो देव आपल्या दाराशी.
हम्म. आता कसं नियोजन असेल, इथून Palkhi कुठे जाईल पुढे?
आता ही Palkhi आता आता आमची Palkhi गाव घेईल आणि रात्री मग आमची होळी आणि देवळात सणावर जाईल होमावरती.
शरण वगैरे कधी असेल?
शरण आता गाव झाले शरण काढतो, उद्या पण शरण काढतो आम्ही. मग उद्या घेणार मग गाव
राहिलेलं गाव उद्या घेणार आणि मग धुलिवंदन करून पुन्हा एकदा सान्यावर Palkhi बसवली.
नाही, मग नंतर नाही. एकदा Palkhi सानावर उद्या गेली आज की उद्या साना भरले की आमचं मग संपला, मग दुसरी आमचा खेळ असतो.
अच्छा,
हां, तो खेळ समजा पुन्हा गाव घेतो आणि ते घेतल्यानंतर मग ते काही दोन पैसे मिळतात आम्हाला, ते गोळा करून आम्ही मग पोस्त करतो दुसऱ्या दिवशी. मग आम्ही सर्व गावात एकत्र एक बसून आम्ही एकत्र जेवण करतो आम्ही मग सर्व ते पैशाचा पैशामधून.
Thank you thank you.